नमस्कार. सिने जगतातून यावेळी एक दुःखद बातमी समोर येत आहे. चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्याने विष प्राशन करून मृत्यूला जवळ केले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते लोकप्रिय अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, अभिनेता sudheer varma यांचे निधन झाले आहे. वयाच्या 33व्या वर्षी त्यांनी आत्महत्या केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार विष प्राशन करून त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला. तेव्हापासून त्यांच्यावर हैदराबादच्या उस्मानिया रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र डॉक्टरांना त्यांचे प्राण वाचवता आले नाही. सुधीरने 2013 पासून आपल्या अभिनय प्रवासाला सुरुवात केली होती. सुधीरच्या आत्महत्येने चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली आहे. सुधीरच्या पश्चात पत्नी व 2 मुले असा त्यांचा मागे परिवार आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे अभिनेते sudheer varma यांना भावपूर्ण श्रद्धांजली.